सानपाडा विभागाचे कार्यसम्राट माजी शिवसेना नगरसेवक सोमनाथ वास्कर यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तरुणांना सुवर्ण रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. यावेळी सोमनाथ वास्कर यांच्या वाढदिवसानिमित्त विभागातील तरुणांसाठी भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता, जिथे शेकडो तरुणांनी येथे सहभाग घेत अनेक नामांकित कंपन्यांमध्ये मुलाखती देऊन त्यांना इच्छित नोकरी मिळवून दिली. तर निवड झालेल्या उमेदवाराला जागेवरच नियुक्तीपत्र देण्यात आले. केवळ रोजगार मेळावाच नव्हे तर सामाजिक जबाबदारी पार पाडत येथे रक्तदान शिबिर आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्रकला स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती. मोठ्या संख्येने नागरिकांनी व विशेष म्हणजे महिलांनी देखील रक्तदान केले. चित्रकला स्पर्धेत हजारोच्या संख्येने लहान मुलांनी सहभाग घेतला. तसेच उपस्थित सर्वांनी सोमनाथ वास्कर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर काही लहान मुलांनी स्वतःच्या विचारांनी रेखाचित्र बनवून अनोख्या पद्धतीने सोमनाथ वास्कर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सकाळपासूनच समर्थक, नातेवाईक आणि हितचिंतकांची गर्दी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी झाली होती. यावेळी सोमनाथ वास्कर यांनी मिळालेले प्रेम आणि आशीर्वादाबद्दल सर्वांचे आभार मानले.
खरं तर वाढदिवस हा निमित्त आहे लोकांना भेटण्याचा, या माध्यमातून लोकांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते, याचंच खरं तर ही पुण्याई आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीची. ज्या पद्धतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की आपण राजकारण करताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उक्तीने काम करा, त्याच पद्धतीने आम्ही शिवसैनिक कायम या ठिकाणी सातत्याने काम करत असतो. आज तुम्ही बघता दरवर्षी माझ्या वाढदिवसाला तुम्ही येत असता, त्या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, मग आमच्या वात्सल्य ट्रस्टमधील अनाथ मुलींना काही खाऊ वाटप असेल, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जात असतात. परंतु या वर्षी हा रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं, त्यामध्ये आतापर्यंत आम्ही पंचवीस बेरोजगार तरुणांना या ठिकाणी ऑफर लेटर दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांना अपेक्षित असलेली रोजगाराची संधी या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपली चिमुकली मुलं खऱ्या अर्थाने त्यांच्या कलेमध्ये जी वाढ आहे करण्यासाठी आणि त्यांचं नैसर्गिक त्यांच्यामध्ये असलेली जी कला आहे ती मांडण्याची आम्ही या ठिकाणी संधी दिलेली आहे. आणि त्याच्या माध्यमातून माझ्या माहितीप्रमाणे आता तुम्ही बघता तीनशे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत, त्यांनी जे चित्र रेखाटलेले आहेत, खरं तर मलाही नवल वाटलं, माझेही चित्र त्या ठिकाणी रेखाटून त्या मुलांनी मला गिफ्ट दिलेले आहे. हा जनतेचा विश्वास आहे आणि या विश्वासाचं नक्कीच यामध्ये त्यांच्या आशीर्वाद रूपी रूपांतर होईल. आणि आपण रक्तदान शिबिर खरं तर यावर्षी आम्ही आयोजन करणार नव्हतो, परंतु तरुणांचा उत्साह असा होता की नाही आम्हाला रक्तदान करायचं. काल ॲज ए मुवमेंट आम्ही रात्री आठ वाजता ठरवलं की रक्तदान करायचं. आज तुम्ही बघता आतापर्यंत जवळपास चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्याला अजूनही भर पडेल, हा आकडा पन्नासशी गाठेल, परंतु एका दिवसात एवढे रक्तदाते तयार होतात. हाही लोकांचा प्रेम आहे दिवसभर सातत्याने. आणि कालपासून कालची आमची क्रीडा स्पर्धा त्या ठिकाणी राबवली गेली. पाटण तालुक्यातील धनगर समाजाने ती क्रीडा स्पर्धा आयोजित केली होती आणि आमचे प्रल्हादजी गायकवाड यांनी तर माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या आमच्या वार्डातील म्हणजे संपूर्ण पॅनलमध्ये चार प्रभागातील जे स्वच्छता कामगार असतील, मूषक आणि आपले हिवताप निर्मूलन कर्मचारी असतील, स्मशानभूमी कर्मचारी असतील, आमचे धूर फवारणीचे कर्मचारी असतील, आमच्या शाळेतले कर्मचारी असतील, आमच्या दत्त मंदिराचे कर्मचारी, या सगळ्यांना बॅग वाटप केलं. एवढं प्रेम एका सर्वसामान्य शिवसैनिकाला मिळतं. ही खरीच शिवसेना प्रमुखांनी जे आशीर्वाद जे आम्हाला दिलेला आहे, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय खासदार आमचे श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रेरणातून मिळाले हे आमचे बक्षीस रूपी कौतुकाची थाप आहे. खरं तर लोकांमध्ये तुम्ही बॅनर बघितला असेल, सानपाड्यातील सर्व पक्षीयांचा आवडता नेता सोमनाथ वास्कर हे त्यांनी लावलेलं एक विरुद्ध वाक्य आहे. ते खरं तर लोकांनीच मला दिलेलं आहे. सानपाड्यात समाजसेवा करण्याचा एक आनंदच वेगळा आहे. इथलं आमची जी राहणारी लोक आहेत त्यांचं खरोखर माझ्या प्रेम आहे. आम्ही अडीअडचणीच्या काळात किंवा हॉस्पिटलच्या काळात, मग त्यांना पोलीस स्टेशनच्या काळात त्यांना जी मदत आमच्याकडून होत असते शिवसेना शाखेच्या माध्यमातून आम्ही सदैव कार्यरत असतो. आमच्या शाखेत सदैव लोकांच्या हिताचे कार्यक्रम राबवले जातात. त्यामुळे लोकांचं प्रेम आणि सर्व पक्षांचं प्रेम माझ्यावर वाढत चाललेलं आहे. त्यामुळे मी त्यांचा ऋणी आहे. तर राजकारणात आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून कार्यरत असताना, आम्ही समाजकार्य करत असताना कोणतेही पाक्षिक धोरण त्या ठिकाणी आखत नाही. ज्याला अडचण असेल मग तो कोणत्याही पक्षाचा असतो, कोणत्याही जातीचा असतो, कोणत्याही धर्माचा असतो, त्याला मदतीचा हात शिवसेना शाखेच्या माध्यमातून आम्ही करत असतो. शिवसेना प्रमुखांची हीच शिकवण आहे. त्या शिकवणीच्या आदेशाने आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा ते कार्यरत आहेत. आमचे श्रीकांतजी शिंदे साहेब, आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब सुद्धा याच पद्धतीने कार्यरत आहेत. त्यांचा आदेश आम्ही या ठिकाणी आणि त्यांनी दाखवलेली वाट त्याच वाटेने आम्ही कार्यरत आहोत.
रक्तदान करणं हे भरपूर चांगली गोष्ट आहे, कारण जसं पाणी दे- देणं सगळ्याला पुण्याचं काम असतं, तसं त्याच प्रकारे रक्तदान करणं ही अतिपुण्याचं काम असतं. याने एखाद्या व्यक्ती, गरजू व्यक्तीला रक्त भेटतं. आणि आज आमच्या सोमनाथ दादाच्या माहिती म्हणजे आमच्या मा- अं, का- सोमनाथ दादाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही हे रक्तदान एक अ, करतोय, ते गोरगरिबांच्या काम भरपूर कामी येणार आहे.
आमचा विषय खूपच छान होता. म्हणजे आम्ही दोघांनी मिळून ऑपरेशन सिंदूर या विषयावर ड्रॉइंग चित्र काढलं आणि आमचा एक्सपिरियन्स खूप छान होता. Thank you. Somnath Waskar काका, तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझा फोटो काढून ठेवले बघा, तिथे जाऊन आणि बघा, त्यांचं मला बघितलं पण नाही.
अ, मला भारती एक्सा म्हणून कंपनी आहे, अ, त्याचा ऑफर लेटर भेटलेला आहे.
मी त्यांना एवढं बघितलं पण नाही, त्यांनी फोटो काढला.
मी ऑलरेडी एक्झिस्टिंग काम करत आहे, त्याच्या बेसिसवरती त्यांनी मला चांगलं ऑफर पण दिलं आहे आणि मला खूप छान वाटतंय मी आलो आणि मला अशी चांगली ऑपॉर्च्युनिटी भेटली.
हा आनंद आहे. आनंद घेण्याचा प्रयत्न करा. तुमचे आभार. अशाच पद्धतीने तुम्ही कायम सहभाग घ्या आणि पुढे तुम्ही बक्षिसं घ्या.
अ, मी त्यांचं खूप खूप thank you बोलेन.
आता सहा जणांना बक्षिसं भेटतील, त्याच्यात आनंद बघा.
खूप खूप अ, आभार आहे त्यांचे की मला खूप चांगलं हे, अ, हे भेटलं आणि ते खूप काय करत आहे, जसे की आता छोट्या मुलांसाठी त्यांनी अ, स्पर्धा वगैरे ठेवल्या आहेत अ, आणि ब्लड डोनेशन आहे, जॉब फेअर, खूप छान वाटतंय आणि खूप खूप thank you त्यांना.
आता आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो इथे ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेताना भरपूर असे सुंदर चित्र काढलेली आहेत. त्या मुलांमध्ये भरपूर असं टॅलेंट आहे. या जर स्पर्धा जर भरवल्या नसत्या तर तुम्हाला मी तुम्ही यशस्वी.
अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जन्म दिवसाच्या निमित्ताने केलं. खूप खूप thank you त्यांना. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर.
नमस्कार, माझे नाव विघ्नेश राजवंत टकले. श्री सोमनाथ वास्करने आम्हाला एवढं छान सांगितलं, तेवढे आता प्रयत्न करू. आता प्रयत्न केला तर पुढे आम्हाला चांगलं भेटेल. पहिला नाही आला तर दुसरा तर भेटेल. तेवढं सरांनी नाही सांगितलं तेवढे त्यांनी सांगितलं. मनापासून मी सांगतो, श्री सोमनाथ वास्करांचा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जर बर्थडेला त्यांनी हेच कार्यक्रम ठेवू, हेच माझी विनंती. धन्यवाद.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.